हाय, कसे आहात सगळे? तर I hope तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे संडे. तर संडे स्पेशल म्हटलं तर काहीतरी वेगळं खायला बनवायचं असं ठरवलं होतं मी. तर त्यांना डाळबट्टी वगैरे खायची होती काल आणि मी म्हटलं इडली सांबार करते. तर मग डाळबट्टीचं तर काही पीठ वगैरे म्हटलं तर त्यांना म्हटलं पीठ वगैरे काय अवेलेबल नाही, तर मग मी इडली सांबारच करते. ते म्हणे ठीक आहे, कर इडली सांबार, कारण ते इडली सांबार हे त्यांनाच आवडतं. तर म्हटलं तर चला चटकेपट करू. तर सकाळी मी तांदूळ भिजत घातले होते आणि एकीकडं उडदाची डाळ भिजत घातली होती. दोन्ही मिक्स करून मी इडली बनवत असते. कोणी कोणी रव्याचे पण बनवता आणि कोणी कोणी तांदूळ आणि याचे पण बनवतात. तर मी तांदूळ आणि उडदाची डाळ मिक्स करून बनवत असते. तर आता एकीकडे मी तुरीची डाळ शिजायला टाकलेली आहे आणि एकीकडे मी मिक्सरमधून तांदूळ आणि हे काढून घेतलेले, साईडला भिजत घातलेलं होतं ते मिश्रण ठेवलेलं आहे एकीकडं. आता म्हटलं पटपट भांडे तोपर्यंत घासून घ्यावं आणि म्हणजे इडली वगैरे करायला थोडासा वेळ आहे म्हटलं, आणखी तोपर्यंत काम वगैरे आवरून घ्यावं. आता हे बघा, इनोची पुडी मी त्याच्यामध्ये टाकते, कारण का ते छान अशा फुगल्या पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये इनो वगैरे टाकून ठेवते मी आता. आता इकडं इडली वगैरे म्हणून तर त्यांना खूप भूक लागली, त्याच्यामुळे ते अशी मदत मदत करत होते, कधी होईल कधी होईल. आणि सकाळचे दहा वाजलेले आणि कसं संडे असलं म्हणजे काय लवकर काम आवरतच नाही. आणि पिल्लू आला होता, तिकडे तिकडे त्यांनी सगळा राळा करून टाकला, त्याच्यामुळं काही सुधारलंच नाही. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर मी माझे डेली रुटीन अपडेट करत असते आणि तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ आला तर तुम्हाला लगेच अपडेट येत जाईल. तर बघा, मी आता आहे ना इडली वगैरे पटपट करते, म्हणजे एक एक हे झालं का म्हणजे त्यांना खायला देईल आणि हे होईल, कारण त्यांना खूप भूक लागली. आता सकाळचे साडे दहा वाजलेले, तर म्हटलं पटपट करून घ्यावं, कारण का बाहेरची वगैरे तर खाल्ली तर त्यांना अजिबात बाहेरची इडली वगैरे आवडत नाही. ते माझ्या हातचीच इडली खाता. एक दोन वेळेस त्यांनी खाल्ली होती पण काय बरोबर लागली नव्हती, तेव्हापासून बाहेरची खाणं बंदच केलं आहे. आणि रविवारचं कसं असतं, घरी असले का सगळेजण घरी असले का अजिबात काम आवरत नाही. एरवी कसं आपलं पटकन नऊ ते दहा वाजता काम आवरून जातं, पण आता सकाळचे दहा अकरा बारा वाजेपर्यंत तर काम आवरायलाच लागतात. तर त्याच्यामुळं काही लवकर मला तर ते घरी असल्यावर काही सुधरतच नाही. त्याच्यामुळं म्हटलं चला पटपट आवरून घेऊ, म्हणजे ताण नाही राहत. आणि आज पाहुणे येणार आहे आमच्या घरी, म्हणजे बाळाला पाहायला येणार आहे पाहुणे वगैरे, त्याच्यामुळं म्हटलं पटपट काम आवरून घ्यावं. आणि मग कसं सगळ्या गोष्टी पटपट आवरल्या का दुसरे कामं सुधारते आपल्याला वरचे, ते स्वयंपाक वगैरे, मग त्याच्यामुळे सगळा दिवस चालला जातो. त्याच्यामुळे म्हटलं पटपट भांडे वगैरे सगळे घासून घ्यावं. आणि इडली वगैरे म्हटलं तर जास्त भांडे पडून जातात घासायला वगैरे.
आणि किचन पण सारखं सारखं घाण होत राहतं, त्याच्यामुळे ते किचन वगैरे घासणं. आता बघा वरणाला मी फोडणी देते, म्हटलं पटपट कमी लसण वगैरे सोडून घ्यावं. आणि सांबर वरण जर करायचं म्हटलं तर मी फक्त तुरीची डाळ शिजवलेली असते, त्याच्यामध्ये काही टमाटर वगैरे काहीच टाकत नाही, फक्त सांबर मसाला टाकते आणि लसण टाकते. मोहरी, लसण आणि सांबर मसाला आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकते, बस. बाकीचं दुसरं काही टाकत नाही, कारण का असं साधं सिंपलच सांबर वरण त्यांना आवडतं आणि मलाही तसंच आवडतं. त्याच्यामुळं मग मी जास्तीत जास्तीचं काही टाकत बसत नाही. म्हटलं आता चला पटपट वरणाला फोडणी द्यावं, म्हणजे कसं त्यांना ना खूप भूक लागलेली आहे. तर झालं आता पटपट मी वरण करून घेते, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. आणि किती रविवारच्या दिवशी किती काय आवरायला गेलं तर पटपट होतच नाही, कारण काही ना काही अडचणी येतच राहतात. आणि मेन म्हणजे घरी असले की काम सुधरतच नाही, असा गोंदगिरा पडल्यासारखा होतो. त्याच्यामुळं मग तरी मी पटपट आवरण्याचा प्रयत्न करते. आणि आज भरपूर असे खूप सारे कामं आहेत माझ्या मागं, त्याच्यामुळं म्हटलं चला पटपट काम आवरून घेऊ. आणि व्हिडिओ पण आज दुपारीच अपलोड करायचा आहे, म्हटलं चला मग आता पटपट आवरून घेऊ काम.
झालं का?
होतंय थोडं.
काय बनवती?
तुम्हाला काल काय खायचं होतं?
इडली.
इडलीच बनवते. हे इडलीचं कुकर दिसे ना, थांबा थांबा होतं पाच मिनिटात.
बनव लवकर, मग भूक लागली. झालं झालं, ठीक आहे.
काय झालं? नाही ना, ते उकळायचं बाकी नाही का? कच्चच खाता. सांबर झालं इकडं, आणि हे पण बाकी ना करायचं.
हम्म.
थांबा, लगेच होतं पाच मिनिटात, पाच मिनिटं थांबा.
पाच मिनिटं करता करता पोटामध्ये उंदरं उड्या मारायला लागली.
उड्या मारायला लागली, लगेच ताट रेडी करते आणि आणते.
लवकर.
हे बघा, दाखवू का इडली?
दुसरा कपडा घे ना.
नाही, हे बघा, दाखवा झूम करून. छान फुलली ना? हम्म,
नाही, अजून बाकी आहे.
किती फुगली पहा ना. काय बाकी आहे? बाकी आहे थोडीशी, पण मग फुगली पहा ना, छान फुगली ना.
हम्म.
आता खाऊन सांगा मला कशी झाली. लवकर आत्ता बनवते.
लवकर लवकर.
आज तुम्ही घरी तरी का? आज रविवार आहे, घरी का तुम्ही?
मग ठीक आहे, घरीच आहे.
पुढं घरी आहे. आता तर घरी आली दाढी कटिंग करून. आठ वाजता गेलते सकाळी, अकरा वाजले तुम्हाला यायला.
ते गर्दी होती ना.
गर्दी होती सकाळी आठ वाजता पण गर्दी राहते का दुकानात?
अरे कटिंगच्या दुकानात गर्दी असते,
काही बी कारण सांगते हो का आपलं?
गर्दी असती.
हम्म, गर्दी असते सकाळी आठ वाजता पण गर्दी असते त्यांच्या दुकानात.
मग
नाही करत करते मला येडत काढते का? हा, पाच मिनिटात इडली तयार होईल बरं का. पाच मिनिटं वेट करा, तोपर्यंत टाइम.
पाच मिनिटं करता करता अर्धा एक घंटा झाला.
अर्धा घंटा कशाचा? तुम्ही आलेच पाचले पारायला, नाही तर लवकर नसते गेली का? पहिले तर आपल्याला गरम गरम लागते, गरम गरम आवडते ना.
मग घे ना गरम करून,
हा दे, थांबा ना, हो दे, शिजू ना, कच्चीच खाता. पहा हात लावताय, चटका वाजन, गरम येते.
लवकर होईल.
तुमचा चटका लागल्यावर का हाताला चटका लागल्यावर लवकर होईल का? होते ते बरोबर.
लवकर लवकर.
हा, त्या सांगितलं आणि लवकर होणार आहे का? दहा मिनिटं थांबा आणखी, दहा ते पंधरा मिनिटात होते.
तुम्हाला डाई करायची का? केस पांढरे झाले, म्हातारे झाले तुम्ही, म्हातारे झाले, म्हातारे झाले, सगळे सगळे केस पांढरे झाले.
म्हातारे नाही झाले, पांढरे होते जास्त,
काय राहिला?
सगळे नाही झाले.
हम्म मग
मग काय, फक्त हे लवकर दे पटकन.
किती अं देते ना. हॉटेलमध्ये इडली खाल्ली होती, माझ्या इडलीमध्ये आणि हॉटेलच्या इडलीमध्ये काय फरक आहे सांग बरं का?
हॉटेलमधली इडली चांगली नाही लागत,
माझ्या हातचे किती मग ओरिजिनल राहतं ना.
छान लागते.
तांदूळ ती फक्त रव्याची राहते, रवा मिक्स राहतो आणि तांदूळ इथं उडदाची डाळ लगे मस्त लय मोठी लागते.
हम्म. पुन्हा ती रव्याची बरोबर हे पण होत नाही, ती कस तरी लागते,
आणि एकदा आपण गेलो होतो कुठेतरी खायला, कसं खायला लागला तर कचकन तुम्हाला इडलीमध्ये.
त्याच्यामुळे खाऊ वाटत नाही बाहेर.
हम्म आणि मी केलं तर नाव ठेवायचं, हे असं असलं असतं तर मग याच्यापेक्षा भारी भेटलं असतं, त्याच्यापेक्षा भारी भेटलं असतं, म्हणून मग तुम्हाला ना जास्त काही चवण्यात.
बघा तर इडली आणि सांबार रेडी आहे त्यांच्यासाठी आणि खूप छान असा वास येतोय सांबारचा पण. आणि हे बघा किती छान असे फुगलेले आहे आणि मस्त झालेले आहेत. तुम्ही पण या खायला. तर बघा आता मी त्यांना नेऊन देते. तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये कसे झालेली इडली. तर झटकेपट इडली तुम्हाला पण बनवायची असेल तर नक्की सांगा. रात्री तांदूळ वगैरे भिजत घालायची गरज नाही.
चटई देऊ का तुम्हाला? बसा ना खाली. काय झालं? हम्म खाऊन बघा, सांगा मला कशी झाली.
हम्म. मस्त आहे, छान.
आज काही खोडी काढायची नाही का? आज टाकल्यावर छान होईल, तसं टाकल्यावर छान होईल.
हम्म.
काय मी खाऊ? हम्म, छान झाली, मस्त झालं ना? भेटते का अशा हॉटेल मग तुम्हाला?
हम्म.
किती ठिकाणी खाल्ली तुम्ही?
भरपूर ठिकाणी खाल्ली.
आवडली का? या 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 या, स्वागत आहे तुमचं, स्वागत. आला का? इडली झाली ना आपली इडली?
सकाळी थांबला नाही का?
हा नाही ना, चल मग मला घेऊन. पण काय मला काय काम लावलं तुम्ही?
मस्त रस्ता करून राहिले आता.
कुठं
खाणारे पैसे.
करू राहिले का? पहिले अर्धाच केला होता.